रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मानावर झालेला आहे. तर रुग्णांना योग्य उपचार मिळत नाही, मुळात रुग्णच इकडे यायला.
राज्याच्या आरोग्य सेवेमध्ये एका बाजूला आरोग्य विभागाच्या वतीनं, वैद्यकीय शिक्षण विभागाच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम होत असताना ESICच्या माध्यमातून केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या ESICच्या राज्य कामगार विमा मंडळाच्या माध्यमातून सुद्धा अनेक हॉस्पिटल्स चालवली जातात की ज्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य असणाऱ्या सर्वच्या सर्व, विशेषतः 21,000 पर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे, अशा उत्पन्न किंवा पगार ज्यांना आहे अशा सगळ्या कामगारांच्यासाठी ESICचं हॉस्पिटल हे खूप मोठी एक अतिशय चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटलचं एक अतिशय एक युनिट आहे की ज्याच्या त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला अगदी 5-50 लाखापर्यंत सगळंच्या सगळं बिल जे असेल ते मोफत करावं आणि सगळं ऑपरेटिव्ह करण्यासाठीचं खूप चांगलं काम आहे. कोल्हापूरला असणारं हे ऑफिस हे सुद्धा किंवा हे हॉस्पिटल जे आहे ESICचं हे 5 जिल्ह्यातल्या 10 लाख लोकांच्यासाठीचं अत्यंत महत्त्वपूर्ण सेंटर आहे. खरं तर इथं सर्व प्रकारच्या सुविधा मिळायला पाहिजेत, परंतु आज बघितल्यानंतर खूप निराशाजनक चित्र आहे की इथं अजून सुद्धा 30 बेडचं हॉस्पिटल उपलब्ध नाही. दुसऱ्या बाजूला इथं अजून अनेक सुविधा देणं गरजेचं आहे आणि जे ऑफिसमधला स्टाफ आहे त्यांनी सुद्धा मानसिकता त्यांची पॉझिटिव्ह नसल्यामुळं खरं तर कोल्हापूर आणि कोल्हापूर रिजनमधल्या 5 जिल्ह्यातल्या सगळ्याच ESIC जे मेंबर्स आहेत, विशेषतः जे 21,000च्या उत्पन्नाच्या आत ज्यांचा पगार असल्यामुळे इंडस्ट्रीमध्ये असणारे वेगवेगळ्या आस्थापनांवर काम करून अतिशय चांगल्या पद्धतीने या हॉस्पिटलमध्ये खूप चांगली सुविधा आपल्याला मिळेल असं वाटणाऱ्या सर्व लोकांच्यासाठी हे अतिशय निराशाजनक चित्र दिसतंय. मी उद्याच पुढच्या आठवड्यामध्ये इथं कमिशनर ESIC आणि सेंट्रल कमिशनर ESIC या दोघांनाही आपण बोलवतोय आणि या सगळ्यांच्या माध्यमातून CPR पेक्षा चांगल्या सुविधा इथं आता विशेषतः आम्ही सगळ्यांनी महात्मा फुले आरोग्यदायी योजना सुद्धा लागू केली. म्हणजे पूर्वी ही हॉस्पिटल फक्त उद्योग विभागात असणाऱ्या सर्व ज्यांचा आस्थापनावर काम करतात आणि ज्यांचं ESIC cut होतोय अशा लोकांसाठीच होतं, पण आता मात्र याच्यामध्ये महात्मा फुले आरोग्यदायी योजना आपण समाविष्ट केली असल्यामुळं सगळ्या लोकांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटल खुलं होईल. पुढच्या आठवड्यामध्ये दोन्ही कमिशनरना बोलवतोय, सेंट्रल कमिशनर आणि स्टेट कमिशनर, आणि या सगळ्या ESIC हॉस्पिटलच्या माध्यमातून कोल्हापूर नव्हे तर 5 जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना अत्यंत चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळण्यासाठी सगळ्या आस्थापना अतिशय चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून देणार आहोत.
स्टाफ आहे तो.
नाही, या विषयावरती मी एवढंच सांगेन की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीचं काम करतायत त्याच्यावरती अख्ख्या महाराष्ट्रानं विश्वास दर्शवला. आता विरोधकांनी जर का आरोप नाही केले तर मग ते विरोधक कसे, मग ते आमचे समर्थक होतील. मला असं वाटतं त्यांचे आरोप हे त्यांच्या ठिकाणी योग्य असतील, परंतु महाराष्ट्राची जनता एकनाथजी शिंदे साहेबांच्या, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीमागे आहे आणि पुढे सुद्धा भविष्यात ती तेवढ्याच ताकदीने आणि शक्तीने राहील.
Thank you.
या विरोध असलेल्या गावांचं कसं
यापूर्वी सुद्धा आम्ही सांगितलंय की हद्दवाढ ही कोल्हापूरच्यासाठी आवश्यक आहे, परंतु यासाठी सगळ्या लोकांना विश्वासात घेणं आणि सगळ्यांच्या बरोबर निर्णय घेणे या सगळ्या गोष्टी अतिशय योग्य पद्धतीने चाललेल्या आहेत. मुख्यमंत्री सुद्धा सकारात्मक आहेत, त्यांनी सुद्धा याबाबतची सकारात्मकता दर्शवली. पुढे सुद्धा या सगळ्या गावांना विश्वासात घेऊ आपण, कारण पुण्यासारख्या शहराची 36 पुण्यासारख्या शहराची इतक्या वेळा हद्दवाढ झाली. अनेक शहरं बघितले तर ते हद्दवाढीशिवाय पुढे जाणार नाहीत. आणि शहर हे केवळ शहर नाही, शहराभोवतीचा परिसर हा विकसित होणे निसर्गाची नियम आहे. त्यामुळे साहजिकच या गोष्टी सुद्धा सकारात्मक पद्धतीनं सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन आम्ही जाणार आहोत.
माजी खासदार एकनाथ शिंदे लिंबू मिरचीवाले उपमुख्यमंत्री आहेत असा एक आरोप त्यांनी केला किंवा ते अघोरी पूजेच्या संदर्भात बोलताना त्यांनी
आता निवडणूक विरोधक आरोप प्रत्यारोप हे होत राहतील, परंतु मी मगाशी म्हटलं त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती सरकारने घेतलेले जे काही निर्णय आहेत ते ऐतिहासिक आहेत. या राज्यातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये आज आम्ही सगळेजण अभिमानानं सांगू की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये 1,500 रुपये आम्ही दरमहा देतोय. खरं तर 1,500 रुपयाचं महत्व हे सामान्य घरातल्या शेतकरी कुटुंबातल्या रोजंदारीवर जाणाऱ्या माणसाला आणि त्या महिलेला आणि त्या कुटुंबाला माहिती असेल. त्यामुळे खूप मोठे आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहेत. ते आशीर्वाद घेऊनच पुढच्या सगळ्या निवडणुका सुद्धा आम्ही यशस्वी करणार आहोत.
साहेब, हद्दवाढी संदर्भात मुख्यमंत्री
आरोग्यवारी हा उपक्रम देखील या निमित्तानं राबवला जातोय. काय एकूणच पण या सगळ्या वारकऱ्यांच्या दृष्टीनं आरोग्याच्या दृष्टीनं या सगळ्या काळामध्ये
पंढरपूरची वारी आणि पांडुरंगाचं दर्शन हे लाखो भाविकांच्यासाठी खूप मोठं एक अत्यंत भक्तिभावाचा संगम आहे आणि साहजिकच हा संगम ही महाराष्ट्राची परंपरा आहे. अनेक वर्षाचा त्याला खूप मोठा पाठीमागचा इतिहास आहे. साहजिकच लाखो भाविक ज्यावेळेला एकत्रित येतात त्यावेळेला त्या सगळ्या भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्याची खूप पुण्याईचं काम आमच्या आरोग्य विभागाच्या यंत्रणेला मिळते आणि ते अत्यंत उत्साहानं आमच्या आरोग्य विभागाचे सगळे कर्मचारी त्या त्या ठिकाणी करत असतात. अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की विशेषतः आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्या वारीवरती जाणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांच्यासाठी अगदी त्या त्या ठिकाणी जिथं जिथं त्यांची निवास व्यवस्था असेल तिथं त्यांना आवश्यक असणारे ICU असतील, डॉक्टरांचं त्यांच्यासाठी असणारं मार्गदर्शन आणि मोफत औषधं असतील, या सगळ्या सुविधा आपण उपलब्ध करून देतोय. सगळ्या वारीमध्ये सगळ्या मोठ्या दिंड्या ज्या आहेत त्या सगळ्या दिंड्यांच्या बरोबर तिथं तिथं कार्डियक ॲम्ब्युलन्स असतील, बाईक ॲम्ब्युलन्स असतील, औषधांचा पुरवठा असेल, एक्सपर्ट डॉक्टर असतील, महिला गायनोकॉलॉजिस्ट असतील, हे सगळे आपण उपलब्ध करून देतोय, जेणेकरून ही आरोग्याची सुद्धा वारी व्हावी. पंढरीची वारी ही विठोबाच्या दर्शनाची वारी आहे, पण त्याचबरोबर आरोग्य विभागाची सुद्धा ही आरोग्याची वारी खूप चांगल्या पद्धतीने लोकांचे आशीर्वाद आरोग्य विभागाला देत राहील.
विमानतळाच्या आसपास काही मोठी इमारती आहेत, बंगले आहेत, तेव्हा त्यांच्यावरच्या ज्या पाण्याच्या टाक्या आहेत त्या सगळ्या काढून घेण्याच्या सूचना किंवा तशा पद्धतीच्या नोटीस स्थानिक नागरिकांना आलेल्या आहेत.
बंगले आहेत किंवा मोठे आहेत, नोटीस पाहिजे.
अहमदाबाद दुर्घटनेनंतर खरं तर प्रशासनाकडून हे पाऊल उचललं गेलेलं आहे. काय असणार, कारण आता स्थानिक नागरिकांचा याला
नाही, अहमदाबादची घटना बघितल्यानंतर सगळीकडे देशभर आणि जगभर सुद्धा याबाबतीच्या उपाययोजना करण्यासाठी सगळीकडेच यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा सतर्क झालेली आहे. त्यातलाच हा भाग आहे. मला असं वाटतं की आपण चांगल्या गोष्टींसाठी थोडासा पॉझिटिव्ह विचार करणं सगळ्यांनीच गरजेचं आहे. आम्ही त्या सगळ्या नागरिकांना सुद्धा किंवा जे ज्यांच्या ज्यांच्या ह्या सगळ्या नोटीस गेलेल्या असतील अशा लोकांना सुद्धा आपण सांगूया आणि अशी दुर्घटना आपल्याकडे होऊ नये यासाठी ज्या काही उपाययोजना करायला लागतील त्यातलाच तो भाग असल्यामुळं साहजिकच केवळ विमानसेवेसाठी नव्हे तर त्या सगळ्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी सुद्धा हा विषय महत्त्वाचा असल्यामुळं त्या सर्वांना योग्य पद्धतीनं आपण सगळेजणच काउन्सिलिंग करून आपण सकारात्मक पद्धतीने या सगळ्या विषयाकडे जाऊया.
निवडणूक आयोगाकडे जो डाटा असतो, जे नुकतीच निवडणूक झाली की मागचा जो डाटा असतो तो डिलीट करण्यासंदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगानं सूचना केलेल्या आहे. 45 दिवसाचा डाटा पूर्ण डिलीट करून टाका अशा पद्धतीने सूचना आहे. का अशा पद्धतीने
नाही, याबद्दलची माहिती मला नाही. खरं म्हणजे माहिती घेऊन मी आपल्याला बोललो तर अधिक बरं होईल असं मला वाटतं.
नाही, खरं तर एका बाजूला विरोधक या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत, EVM वर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत आणि आता हे सगळं होत असताना निवडणूक आयोगाने हे नोटिफिकेशन काढले 45 दिवसापेक्षा जास्त वेळ.
डाटा डिलीट करणार संशय आहे.
मला असं वाटतं या विषयाची माहिती मला नाही, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. पण मी तुम्हाला एवढं निश्चितपणानं सांगेन की लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं एक ऐतिहासिक परिवर्तन झालं, लँडस्लायडिंग ज्याला म्हणतोय आपण, अशा पद्धतीचं जे काही मॅन्डेट दिलं महाराष्ट्राच्या जनतेनं, त्याच्यामध्ये प्रचंड असं महायुती सरकारचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेबांनी घेतलेले धडाधड अशा पद्धतीचे लोकहिताचे निर्णय, लाडकी बहीण योजनेचा असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या योजना, मुलींच्यासाठी मोफत शिक्षणाचा असेल, प्रत्येक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा असेल, अनेक योजना आणि त्या योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणीमुळे लोकांच्या मधली विश्वासार्हता प्रचंड वाढली आणि त्या वाढलेल्या विश्वासार्हतेमुळेच हे सगळं लँडस्लाईड मॅन्डेट मिळाले. दुर्दैवाने विरोधकांना अजून सुद्धा त्यातनं न सावरल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी करतायत. कुठली गोष्ट जी चुकीची असेल त्याच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे आणि मला असं वाटतं की हाच मुद्दा सुद्धा जो सांगताय आपण, निश्चितपणे त्याच्यावरती तक्रारी होतील, तक्रारी झाल्यानंतर वस्तुस्थिती लोकांसमोर येईल. परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं महायुतीला यश मिळालं ते महाराष्ट्रातल्या जनतेनं महायुतीच्या सरकारला एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेल्या सरकारच्या कामगिरीला दिलेलं सर्टिफिकेट आहे, एवढं मात्र मी निश्चितपणे सांगेन.
खरं तर येत नाही आहेत. ज्या ठिकाणी जे अधिकारी आहेत, वैद्यकीय अधिकारी, हे एकमेकांवरती जबाबदारी ढकलण्याचं काम आपल्या समोर देखील झालं.
नाही, दुर्दैवानं मॉनिटरिंग स्ट्रॉंग झालं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. मी एक आमदार, त्यानंतर मंत्री म्हणून काम करत असताना सुद्धा माझ्या लक्षात एकच येतंय की जितकं आम्ही सगळे लोकप्रतिनिधी असेल, समाजातले सर्व सामान्य जागृत नागरिक असतील, हे जितकं मॉनिटरिंग स्ट्रॉंग करतील त्यामुळे आपोआप चांगलं काम होईल. खरं तर यापूर्वी सुद्धा हे व्हायला पाहिजे, पण सेंट्रल मिनिस्ट्रीचा आहे, सेंट्रल मिनिस्टरचा आहे, अशा पद्धतीचा जो काही एक चुकीच्या पद्धतीनं डंका पेटवून आपण या सगळ्याकडे दुर्लक्ष करण्याचा भाग होता, तो आता होणार नाही. सेंट्रल मिनिस्ट्रीचे कमिशनर आणि स्टेटचे ESICचे कमिशनर दोघंही इथे येतील. जे चुकीचे असतील त्यांच्यावरती कारवाई होईल. या हॉस्पिटलच्या माध्यमातून भविष्यात CPR पेक्षा सुद्धा दर्जेदार सुविधा अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळण्यासाठी या राज्याचा आरोग्यमंत्री आणि कोल्हापूरचा पालकमंत्री म्हणून निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे.
पंढरपूर वारी.